नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine express. मित्रांनो, महाराष्ट्रातली राजकारण असेल किंवा देशातलं राजकारण असेल, राजकारणातले अनेक पैलू असतात आणि राजकारणी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या खेळ्या, आपल्या गुगल्या टाकत असतात. आता भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीसाठी एक मुख्य चेहरा राज्यातील देवेंद्र फडणवीस यांच्या एकंदरीत नेतृत्व म्हणा किंवा त्यांचा अभ्यास म्हणा, त्यांच्या या मार्गदर्शनातून, त्यांच्या खंबीर अशा नेतृत्वातून ह्या सगळ्या राज्यातील लोकसभेची निवडणूक लढवली किंवा त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात सभा पण झाल्या. त्यांना पण असं वाटत होतं की आपलं इतकं पानिपत होणार नाही, जागा कमी होऊ शकतात, दोन हजार एकोणावीसपेक्षा कदाचित जागा कमी होतील, पण इतक्याही कमी होणार नाही अशी एक त्यांना पण खात्री होती. पण शेवटी जनता आहे, जनार्दन आहे, जनतेचा जो काही कौल असतो तो स्वीकारावा लागतो. आणि ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाने, विशेषतः काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवार असतील, या तीन पक्षाने जी काही जागा वाटपामध्ये लवकर लवकर जागा वाटप करून घेतली, जागा वाटपामध्ये जास्त काही त्यांच्याकडे तिढा झाला नाही आणि समीकरणं चांगली बसवली. काही ठिकाणी अगदी उमेदवार दिल्यावरच असं म्हणता आलं की हा उमेदवार फिट आहे, ही ठाकरेंची जागा येऊ शकते, ही पवारांची जागा येऊ शकते, ही अगदी काँग्रेसची येऊ शकते. या मतावर सुद्धा काही लोक ठाम झाली होती. त्याच्यामुळं महाविकास आघाडीने जी काही सीट रचना केली किंवा जागा वाटप केली, जागा वाटपात परत उमेदवार ज्या त्या तीन पक्षाने जे काही वाटप केलं, उमेदवारी लोकांना दिली, ती सुद्धा बऱ्यापैकी त्यांची निवड योग्यच ठरली. आणि भारतीय जनता पार्टीने किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जागा वाटपामध्ये दिरंगाई दाखवली आणि त्याच्याही नंतर यांच्यामध्ये जो काही एकोपा असायला पाहिजे, यांच्यामध्ये सलोखा असायला पाहिजे, एकमेकांची मतं एकमेकांना ट्रान्सफर व्हायला पाहिजे, ती बऱ्यापैकी ट्रान्सफर झाली नाही. उलट एकमेकांचे उणे धुणे काढण्यामध्येच यांचे वेळ गेला. याचं तिकीट मिळालं नाही म्हणून त्याला त्रास, त्याचं आलं नाही म्हणून याला त्रास. पाठीमागच्या वेळेस यांनी आपलं विरोधात काम केलं होतं म्हणून त्याचं काम करायचं नाही. मागच्या वेळेस काय झालं होतं, यांनी कुठला निधी आणला, त्यांनी कुठला निधी आणला, याच्यामध्येच अक्षरशः महायुतीच्या नेत्यांचा वेळ गेला आणि एकमेकांचं फक्त कसा बदला घेता येईल, याला कसं पाडता येईल, याला कसं खाली खेचता येईल, मग तो भारतीय जनता पार्टीचा असेल किंवा अजित पवारांचा असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदेंचा असेल, सर्वांनी एकमेकांचे अगदी वाभारे काढण्यामध्ये वेळ घातला. यांना काही फक्त म्हणायला फक्त नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं होतं, बाकी यांना एकमेकांना पाडण्यामध्ये जास्त आनंद होता. यांनी कुठेही एक संघ होऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपले आपसातले जे काही मतभेद असतील ते कुठेही विसरताना आपण पाहिलं नाही. शिवाय भारतीय जनता पार्टीमध्ये जे काही गटबाजी आहे ती गटबाजी पण थोड्याफार प्रमाणामध्ये समोर येताना दिसली. ती आता आजच स्पष्ट होईल असं नाही, अनेक व्हिडिओमध्ये हळूहळू भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये जी काही गटबाजी झाली आणि त्याचा फटकासुद्धा भारतीय जनता पार्टीला बसला आहे. आणि काही प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेंच्या आमदारांच्या नाराजा, मग राष्ट्रवादीशी त्यांचं किती जमतंय किती नाही, उद्या तिकीट वाटपामध्ये यांचा संघर्ष कसा येणार आहे, काही तालुक्यांमध्ये काय होईल, राष्ट्रवादीला तिकीट जाईल की शिवसेनेला जाईल, अशा प्रकारचे संघर्षसुद्धा अनेक मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादीचे आणि शिंदे शिवसेनेचे आहे. त्यामुळं काही लोकांना खरं तर महायुतीमध्ये राहावं की महायुतीतून बाहेर जावं, कारण स्टँडिंग आमदारांना जर तिकीट दिलं तर काही वेळेस आपल्याला तिथं जे काही दोन नंबरचा जो कोणी उमेदवार असेल तो आपल्या समजा पक्षाचा असेल तर त्याला तिकीट कसं मागायचं, त्याची उमेदवारी कशी मागायची, मग आता इथून पुढे आपण यांचं काम करायचं का, किंवा आपण यांच्या बरोबर जर महायुतीत असलो तर त्यांनाच आपल्याला स्टँडिंग आमदारला मतं द्यावं लागतील. हा सगळा विचार केला तर अनेक गोष्टी समोर येतील, अनेक गोष्टींचा विचारसुद्धा विधानसभेला या सगळ्या गोष्टीचा करावा लागणार आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये ज्या गोष्टी आपल्याला असं वाटत होतं की यांचा खूप मोठा जागा वाटपामध्येच कदाचित यांचे भांडणं होतील, हे एकमेकांना घालून पाडून बोलतील किंवा एकमेकांचे तोंड बघणार नाही, त्यांनी अगदी व्यवस्थित नियोजन करून आराखडा तयार केला, चांगलं एकमेकांबरोबर काम केलं. शिवाय ज्या गोष्टीची भीती आपल्याला वाटत होती की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे ज्या प्रकारे पक्ष फुटले आणि पक्षचिन्ह असेल किंवा पक्षाचं नाव असेल, मग अगदी निवडणूक आयोगाकडून किंवा सुप्रीम कोर्टाकडून पण ज्या प्रकारे शिंदे आणि अजितदादांना या पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह मिळालं, एक अर्थी या लोकांबरोबर जनतेने सुद्धा थोडाफार प्रमाणामध्ये नकार दाखवला. आणि हे पक्ष शेवटी कोणी सांगतं की हा शरद पवारांचा पक्ष होता, हा उद्धव ठाकरेंचा किंवा बाळासाहेब ठाकरेंचा, याच्यामुळं सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या लोकांचं संघटन पाहिलं, आता आपण जरी म्हटलो की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, आता मुख्यमंत्री होऊन लगेच सगळ्या महाराष्ट्रामध्ये गावोगावी शाखा उघडतील किंवा संघटन तयार होईल असं होत नाही. कारण आम्ही जेव्हा ग्राउंडवर बघतो तेव्हा काही काही गावांमध्ये अक्षरशः पाच पाच दहा दहा हजार लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये अजित पवारांचा एक माणूससुद्धा नाही किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा एक माणूससुद्धा नाही. त्यामुळं संघटन वगैरे या दोन्ही पक्षांचं जवळजवळ नाहीच आहे. आणि ग्रामीण भागामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे पोहोचलेले नाही, तसंच अजित पवारांची राष्ट्रवादीसुद्धा पोहोचलेली नाही. त्याच्यामुळं अगदी तोंडावर येऊन यांना जेव्हा पक्षचिन्ह मिळालं, पक्षाचं नाव मिळालं, हे सगळं जरी खरं असलं तरी पण यांच्याबरोबर मतदार नव्हता. मतदार हा टोटली शरद पवार आणि उद्धव ठाकरेंबरोबर ट्रान्सफर झाला. या लोकांना उमेदवाऱ्यासुद्धा देताना अतिशय काळजी घेण्याची गरज होती. आता ठीक आहे, काही भागामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं असेल, भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर मतदान काही ठिकाणी केले, पण काही ज्या काही मोठमोठ्या सिटीज असतील किंवा जिथं मुस्लिम डॉमिनेटेड एरिया असेल अशा ठिकाणी सुद्धा हे मुसलमानांचं मत एक गठ्ठा काँग्रेस आणि उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला पडलेले. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवारांना फटका बसला. संघटन शून्य, नियोजन शून्य आणि आपसातले भांडणे मिटवण्यामध्ये महायुतीचे नेते कमी पडले आणि एकमेकांचे उणे धुणे, एकमेकांचे जुने बदले, एकमेकांच्या ज्या काही दुश्मनीज असतील किंवा एकमेकांचे जे काही त्यांना खरकट काढायचे किंवा एकमेकांना खाली खेचायचे, एकमेकांचा पाय ओढायचे, आपले हे सगळे वाद जर बाजूला ठेवले असते तर वेगळा निकालसुद्धा आपण पाहू शकलो असतो. पण काही लोकांना स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा आपण दुसऱ्याच्या बाबतीत जेव्हा निगेटिव्ह विचार करतो तेव्हा पुढे जाऊन तो आपल्याला सुद्धा आपला घात होऊ शकतो. ही गोष्ट कदाचित ह्या राजकीय नेते मंडळींना समजली नाही किंवा यांना समजून घ्यायची नाही. त्यांना त्यांच्या स्वार्थासाठी ते काही करू शकतात, त्यांना काही पडलेलं नाही. महायुतीचा विजय होईल की महाविकास आघाडीचा होईल, यांना यांचा स्वार्थ महत्त्वाचा आहे. हे त्या तालुक्यात आमदार झाले पाहिजे, हे त्या तालुक्यात खासदार झाले पाहिजे. बाकी देशाचं काय होईल, देशामध्ये कोण पंतप्रधान होईल यांना त्याच्याशी काय मतलब नसतो. हे लोक निव्वळ स्वार्थी असतात आणि स्वार्थासाठी काहीही करू शकतात. ह्या गोष्टी आपल्याला महाराष्ट्राच्या या राजकीय परिस्थितीतून आढळून आल्या. आणि अर्थ राजकारण्यांनी जर बाजूला ठेवला नाही आणि आपण वैयक्तिकच आपला फक्त स्वार्थ, आपणच फक्त निवडून आलो पाहिजे आणि दुसऱ्याचं वाटोळं झालं पाहिजे, तर या देशाचं किंवा तुमच्या पक्षाचं पण लवकरच सगळं काही होईल. तेव्हा या सगळ्या गोष्टी ज्या पक्षात आपण काम करतो ज्या पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली किंवा ज्या युतीमध्ये काम करतो, बाकीचे दोन पक्ष आपल्याबरोबर असतात, त्यांचे विचाराचे लोक आपल्याबरोबर येतात आणि जेव्हा आपल्याला लोक दुसरे लोक मतदान करतात आणि आपण बाकी दुसऱ्या लोकांच्या पारड्यामध्ये मत न टाकता विरोधकांच्या पारड्यात मतं टाकतो, त्यावेळेस कधी कधी या सगळ्या गोष्टी सक्सेस होतात. एकदा होईल, दोनदा होईल, पण जेव्हा मतदारांच्या लक्षात येतं की हे सगळं धक्कादायक आहे, धोकादायक आहे, लोकांच्या डोळ्यात धूळ फेकली जाते, तेव्हा लोक तुमच्याबरोबर राहत नाही, तुमच्यापासून दूर जा जायला सुरुवात होते. त्यामुळं एकोपा महाविकास आघाडीमध्ये ज्या प्रकारे दिसला, महाविकास आघाडीच्या एकमेकांना मतं जी काही ट्रान्सफर केली ती महायुतीमध्ये दिसली नाही आणि त्याचा जबर फटका महायुतीला बसलाय, हे यातून स्पष्ट होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.